ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग नववा. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपचोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठे मौन प्रपंचाचे. या अभंगाचा भावार्थ आहे, भगवन नामाच्या जपाव्यतिरिक्त इतर सर्व जप हे व्यर्थ होय. त्याचप्रमाणे ज्याचे भगवनचरणी प्रेम नाही त्याचे ज्ञानसुद्धा व्यर्थच आहे. भगवन नाम ही अद्वैताची वाट आहे. जन्माला येऊन ज्याने ही वाट जाणून घेतली नाही तो खरोखरी हतभागी होय. अशा करंट्याला भगवंताचे चरण कसे प्राप्त होतील? गुरुकृपेने मिळणाऱ्या ज्ञानाविना द्वैताचा निरास होत नाही. असा द्वैताचा निरास ज्या साधकाच्या ठिकाणी झाला नाही त्याला नामसंकीर्तन करण्याचे भाग्य कसे प्राप्त होईल? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भगवान नाम हे देवाचे सगुण ध्यान आहे व नामाच्या पाठाने प्रपंच विरून जाऊन साधकाच्या ज्ञानात केवळ परब्रह्माचेच ज्ञान स्फुरू लागते. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. भगवान नामाचा जप करण्याऐवजी इतर नाना प्रकारचे तंत्रयुक्त मंत्राचे जप करणारे पुष्कळ लोक आढळतात. परंतु संतांचे असे सांगणे आहे की भगवान नामाच्या जपाव्यतिरिक्त इतर सर्व जप व्यर्थ होत, कारण त्या तंत्रयुक्त मंत्राचा जप करणे साधकाला हितावह नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मंत्र चळे थोडा तरी घडची होय बेडा, किंवा मंत्र चळे पिसे लागती सत्वर, अबद्धते फार तरले नामे. हे तंत्रयुक्त मंत्र जप विधिविधानपूर्वक जपवायचे असतात, त्यात चूक झाली तर क्षमा नाही. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एके ठिकाणी सांगतात, अशौचिया जपू नये आणि का ते ऐकू नये, आयशा ही मंत्रा ते जगबिहे, याचे फळणे तोडे परिक्षोभणे बहु, तैसा नव्हे हा मंत्रराज रे रे. भगवान नाम हा मंत्रराज आहे, त्याला विधिविधान नाही, कुठल्याही तऱ्हेची त्याला बंधने नाहीत. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, नाम जप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादी कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. तात्पर्य, भगवान नामाचा जप करण्याचे सोडून इतर जप करणे निरर्थक होय. त्याचप्रमाणे भगवंताच्या चरणी प्रेम नसेल तर मिळवलेले ज्ञान, विद्वता किंवा पांडित्य व्यर्थ होय. अशा विद्वतेने अहंकार निर्माण होऊन तो सर्वनाशास कारणीभूत व्हायचा आहे निश्चित. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नवल अहंकाराची गोटी, विशेषे नलगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगतात, ज्या नामाने भगवत प्रेम प्राप्त होते ते नाम हे अद्वैताची वाट आहे. तुकाराम महाराज सांगतात, स्वल्प वाटे चला जाओ प्रेमे गाव विठ्ठल, तुका म्हणे हेची नीट जवळी वाट वैकुंठा. नामगायन ही अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी एक वैकुंठाला नेणारी जवळची सुखाची वाट आहे. नामदेव महाराज सुद्धा म्हणतात, नामेची तरले नामेची तरले, नाम म्हणता गेले वैकुंठाशी.
ज्या ठिकाणी वृत्ती कुंठित होते त्या ठिकाणाला वैकुंठ म्हणतात. ते ठिकाण म्हणजे जेथे द्वैताचे भान नाही असे आपले अद्वैत स्वस्वरूप. जन्माला येऊन ज्याने नामाची वाट अनुसरली नाही, संताकडून जाणून घेतली नाही, तो खरोखरीच दुर्दैवी होय. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. अशांना भगवंताचे चरण कसे प्राप्त होतील असे ज्ञानेश्वर महाराज मोठ्या कळकळीने विचारतात. गुरुकृपेने ज्यांना ज्ञान मिळते त्यांनाच भगवत प्राप्तीचा लाभ होतो. गुरुबोधाने, साधुबोधाने, संतबोधाने जे ज्ञान प्राप्त होते त्या ज्ञानाच्या प्रभावाने द्वैत आपोआप मावळू लागते व अद्वैत स्वरूप दृष्टीस पडू लागते. मी हे देवाचे रूप आहे, देह हा देवाचा आकार आहे व विश्व हा देवाचा विलास आहे. तसे ज्ञान साधकाच्या ज्ञानात जसजसे स्फुरू लागते तसतसे भगवंताचे प्रेम अंतःकरणात संचरू लागते. या प्रेमाचा भोग भक्त भगवंताला त्याच्याच नामाने आळवून गाऊन संकीर्तन करून घेऊ लागतो. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. असे नामसंकीर्तन गुरुकृपेने गुरुबोधाने द्वैताची झाडणी झाल्यावाचून कसे होईल? शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नाम हे देवाचे सगुण ध्यान आहे व नामपाठाने प्रपंचाचे मौन होते. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठे मौन प्रपंचाचे. ध्यान या शब्दाचा अर्थ आपण एरवी जसा करतो तसा तो इथे नाही. मन एकाग्र करून मूर्तीचे रूप डोळ्यापुढे आणणे म्हणजे ध्यान या ठिकाणी अभिप्रेत नाही. ते ध्यान तुकाराम महाराज सांगतात त्या प्रकारचे आहे. तुका म्हणे केली नेत्री ओळखन, तटस्थ ते ध्यान विठेवरी. नाम हे देवाचे सगुण ध्यान आहे. नाम हेच देवाचे रूप आहे. नामाच्या रूपाने देव सगुण साकार आहे. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात, नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम रूपा भिन्न नाही नाही. आकाराला देव नामरूपा आला, म्हणून स्थापिला नामवेदी. अशा दिव्य नामाच्या पाठाने घोषाने प्रपंचाचे मौन होते. स्वस्वरूपाच्या विसरात प्रपंचाचे भान होते, तर स्वस्वरूपाच्या स्मृतीत प्रपंच विरून जातो. नामाने स्वस्वरूपाची स्मृती जागृत होते व सर्वत्र चैतन्याची प्रचिती येते. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, न आहे प्रपंच झाला परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म आकळले. नामाने प्रपंचाचे मौन होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.